कर्जत विधानसभा मतदारसंघातील निवडणूक जिल्ह्यासह राज्यात गाजली होती. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले सुधाकर घारे यांना उमेदवारी मिळण्याची खूप अपेक्षा होती. मात्र महायुतीत ही जागा विद्यमान शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांना सुटली होती. त्यामुळे सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला जय महाराष्ट्र करत अपक्ष निवडणूक लढवली होती. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे कर्जत मतदारसंघातून पुन्हा विजयी झाले. त्यांनी प्रतिस्पर्धी सुधाकर घारे यांचा साडेपाच हजाराहून अधिक मतांनी पराभव केला होता. मात्र या निवडणुकीत महेंद्र थोरवे यांनी लोकशाही मूल्य पायदळी तुडवली, चुकीची पद्धत वापरली, डमी उमेदवार उभे केले असे आरोप करत आमदार थोरवे यांना अपात्र करा अशी मागणी त्यांनी उच्च न्यायालयात केली होती. मात्र सुधाकर घारे यांनी दाखल केलेली ही याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. ॲडव्होकेट श्रीकांत गावंड, ॲडव्होकेट संकेत भासे यांनी थोरवेंची बाजू कोर्टात मांडली होती. दरम्यान या निकालावर आता आमदार महेंद्र थोरवे यांची देखील प्रतिक्रिया समोर आली आहे.
नमस्कार. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर जो विजय शिवसेनेचा आणि आमदार महेंद्र थोरवेंचा झालेला होता, त्यानंतर विरोधकांनी त्या विजयाबद्दल त्या निकालानंतर हायकोर्टामध्ये इलेक्शन पिटिशन दाखल करण्यात आलेलं होतं आणि सातत्याने विरोधकांकडनं कोर्टात निकाल आमच्या बाजूनी लागेल अशा पद्धतीच्या चुकीच्या वल्गना करून मतदारसंघातील जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न जो आतापर्यंत सुरू होता, आज माननीय हायकोर्टाने त्या इलेक्शन पिटिशनचा सत्याच्या बाजूनी विजयी झालेला आहे, निकाल दिलेला आहे. त्यामुळे विरोधकांनी ज्या वल्गना केलेल्या होत्या त्या पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघातील जनतेने, सुज्ञ जनतेने जो कौल आम्हाला दिलेला होता तो हायकोर्टाने सुद्धा त्याच्यावर आज शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे तो सत्याचाच विजय आहे आणि सत्य हे नेहमी परेशान होत असतं, परंतु सत्य हे कधीच पराजित होत नसतं, हे पुन्हा एकदा या आजच्या निकालावरून या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
एकूणच आता हायकोर्टानं ही याचिका फेटाळल्यामुळे सुधाकर घारे आणि सुनील तटकरेंसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. तेव्हा आता सुधाकर घारे सुप्रीम कोर्टात धाव घेणार की माघार घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.